Mubin ता तांबोळींचा कार्यक्रम खूप छान वाटला, सांगणं खूप आवडलं आणि आता माझं वय ऐंशी आहे, पण मी एकदम आठ वर्षाची झाली असं वाटलं मला.
दर्शन हमको दिखाए, बहुत ही अच्छा और हम इनका बहुत बड़ा शुक्रगुजार हैं।
दहा वर्षात मी पहिल्या वेळेस एवढं हसले की मला एकदम आनंदाचा वाटला एकदम. म्हणजे मशीनवर आहे मी, ऑक्सिजनच्या मशीनवर आहे, त्याच्यामुळे सगळ्यात पहिलं म्हणजे मी हसले एवढी.
फ्रे आमचं माइंड फ्रेश झालं आणि जगायचं कसं किंवा स्व स्वतःसाठी कसं जगायचं हे सगळं शेअर केलं आमच्याशी. आम्हाला खूप छान वाटलं. पुन्हा पुन्हा असं यांचं ऐकावं भाषण ही पण इच्छा आहे.
प्रचंड आनंद देणारा कार्यक्रम खूप खूप आवडला आणि असंच लोकांना आनंद ठेवण्यात त्यांना आणखी आणखी यश मिळू द्या.